akola शहरात क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. दरम्यान शहरात मिरवणूक काढत महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन करण्यात आलं. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले सार्वजनिक जयंती उत्सव समिती akola जिल्ह्याच्या वतीनं akola शहरात सिटी कोतवाली चौक येथून मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक गांधी रोड, खुले नाट्यगृह चौक, बसस्थानक चौक, मुख्य डाकघर समोरून मार्गक्रमण करत अशोक वाटिका इथं मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. ढोल ताशे टाळ मृदुंगाच्या गजरात जय ज्योती जय क्रांती अशा घोषणा देत महात्मा ज्योतिराव फुले यांचा जयघोष करण्यात आला. मिरवणुकीत सजवलेल्या ट्रॅक्टरमधून महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा, मुलींचे लेझिम पथक, आखाडा, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या वेशभूषेतील लहान मुलामुलींनी लक्ष वेधून घेतलं. या मिरवणुकीत ज्येष्ठ नेते माजी आमदार लक्ष्मणराव तायडे, आमदार रणधीर सावरकर, माजी आमदार नारायण गव्हाणकर आदींची उपस्थिती होती.